महाविकास आघाडीच्या उमेदवार अर्चना पिता श्रीराम भिसे यांच्या प्रचारार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीच्या वतीनं आज हिंगोली शहरातून रॅली काढलेल्या रॅली मध्ये महाविकास आघाडीतील पदाधिकारी कार्यकर्ते आहे स्वतः हिंगोली लोकसभेचे खासदार या रॅलीमध्ये उपस्थित आहेत आज महाविकास आघाडीच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली आहे आज हिंगोली मध्ये सुरुवात केलेली आहे आणि हिंगोलीकरांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे शंभर टक्के महाविकास आघाडीचे संपूर्ण नेते या ठिकाणी उपस्थित आहेत नेमक्यात तुम्ही मशाल पेटणार आहेत मशाल पेटण्याचा तुम्हाला आत्मविश्वास कसा लोक या यांच्या दीला यांच्या काळ्या धंद्याला कंटाळलेले आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही एक सक्षम माणूस आपल्या हिंगोली शहरासाठी आणि नगरपालिकेसाठी दिलेला आहे माननीय विनायकरावजी विशेषच्या स्वरूपामध्ये त्यामुळं लोकांचा प्रतिसाद त्या काळ्या धंद्याला जर आळा घालायचा असेल तर यांच्या दहशतीला जर आळा घालायचा असेल तर मशालला आज पुणे परिस्थितीत निवडून द्यावा लागेल हीच भावना जनतेमध्ये आहे खर तर भाजप आणि शिवसेनेमध्ये जे आहे ते धुसफूस सुरू आहे एकमेकाचे उमेदवार पळवल्याचा आरोप होतो भाजपनं भाजपचा उमेदवार शिवसेनेनं पळवल्याचा आरोप होतो आपण जर बघितलं तर संबंध महाराष्ट्रामध्ये हीच परिस्थिती आहे हे सगळीकडे सुरू होण्याचं राजकारण चाललं आहे त्यामुळं हे मी याच्यावर वेगळं भाष्य करणं काही काही फार काही वावगं ठरणार नाही सगळ्या महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे एकूण एखाद्या विरोधामध्ये देऊन भाजपला कसं सहकार्य करता येईल हे सगळीकडे चालू आहे बरं खरं तर मग आज जोरदार शक्ती प्रदर्शन केलं विरोधकांना काय विचार आहे या शक्ती प्रदर्शनातून आम्ही खरंतर म्हणजे शक्तीप्रदर्शन नाही हे सहज काल रात्रीला आम्ही विचार केला आणि आज आम्ही रॅली करतोय ते खरंतर आम्ही काही नियोजन करून जर रॅली केली असती तर याच्या याच्यापेक्षा दहा पटीनं आपल्याकडे लोक दिसले असते लोक खऱ्या अर्थानं या लोकाला कंटाळलेले आहेत आणि त्यामुळं आपल्याला प्रतिसाद चांगला मिळतोय खरंतर हे महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत अर्चना भिसे यांचे बंधू आहेत आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते आहेत मोठ्या प्रमाणात प्रचंड रॅली काढलेली आहे हे जन लोकांची भावना आहे कारण की हिंगोली शहरामध्ये लोक अवैध धंद्याला कंटाळलेत त्यानंतर दादागिरीला कंटाळले आणि विकास तर मुळीच नाही या शहरामध्ये पाण्याचा प्रश्न आहे आणखीन प्रश्न आहेत तर त्यांचा राग व्यक्त करण्यासाठी लोक रस्त्यावर उतरलेले आहेत भाजपच्या दोन उमेदवारांना काल मागे घेतलेली आहे त्या उमेदवारांनी भारतीय जनता पार्टी आणि शिंदेगड हे आपसातच भांडण करत आहेत हे एकूण नकाच्या कुरघोडीसाठी हे अशी भाजपच्या उमेदवारांनी माघार घेतली ही आपसातली कुरघोडी महाविकास आघाडीला फायदा होईल काय महाविकास आघाडीचा नंबर एकच आहे आणि शंभर टक्के महाविकास आघाडी निवडून येणार आहे आमचा आता दोघांचं काहीच जास्त महाविकास आघाडी आमची शंभर टक्के निवडून आजच्या शक्ती प्रदर्शनाचा स्वतःहून आलेले आणि स्वतःची भावना व्यक्त केलेली आहे निश्चितच लोक या महा महाविकास आघाडी करतील आणि भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाला घरी बसवली भारतीय जनता पार्टी आणि शिंदे जनता जी जन् आहे ते हिंगोली घरी आणि महाविकास आघाडीला हिंगोली नगर